25 फेब्रुवारीला राष्ट्रपती draupadimurmu यांचा शेगाव दौरा. संतनगरी शेगाव येथे 25 फेब्रुवारी रोजी राष्ट्रपती draupadimurmu यांच्या दौऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. संत गजानन महाराज अभियांत्रिक महाविद्यालयात आयोजित आरोग्य मेळाव्याच्या उद्घाटनासाठी त्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्यामुळे शहरात उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शेगाव शहरात प्रशासनाकडून विशेष तयारी सुरू करण्यात आली आहे. स्वच्छता मोहीम, रस्त्यांची रंगरंगोटी, प्रकाश योजना तसेच प्रमुख मार्गांवरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई वेगाने सुरू आहे. सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेचेही नियोजन करण्यात येत आहे. शेगावात पहिल्यांदाच राष्ट्रपतींचा दौरा होत असल्याने हा दौरा शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जात आहे. या भेटीमुळे शहराच्या सुविधा व विकास कामांना चालना मिळेल का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. Yuva Kranti News, Shegaon.
संतनगरी शेगाव शहरामध्ये आगामी 25 फेब्रुवारी रोजी राष्ट्रपती draupadimurmu यांचे आगमन होत आहे. सर्वप्रथम मी नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी आरोग्य मेळावा शेगाव येथे आयोजित केला आणि त्या आरोग्य मेळाव्याचे उद्घाटक म्हणून आपले राष्ट्रपती महामहिम draupadimurmu यांना निमंत्रित केले आणि त्यांनी देखील त्यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून येत्या 25 फेब्रुवारी रोजी इंजिनिअरिंग कॉलेज शेगाव येथे होत असलेल्या आरोग्य मेळाव्याला उद्घाटक म्हणून लाभण्याची संमती दिली. परंतु मी याद्वारे आपणा सर्वांना सांगू इच्छितो की draupadimurmu ह्या शेगावमध्ये पहिल्यांदाच येत आहेत. हे आपल्या शेगाव शहरवासियांसाठी सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे, कारण त्या या ठिकाणी आल्यानंतर साहजिकच विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्व लोक आपल्या विविध मागण्यांचे निवेदन त्यांना सादर करणार आहेत. परंतु माझी या सर्वपक्षीय नेत्यांना सर्वांना विनंती आहे की शेगाव शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुशिक्षित बेरोजगारांचा मोठा प्रश्न आहे. शेतीमालावर उद्योग प्रक्रिया नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या खूप प्रकारच्या अडचणी आहेत, त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण निवेदन सादर करताना प्रामुख्याने सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, रेल्वेच्या थांब्याचा प्रश्न ह्या सर्व गोष्टी आपण त्या निवेदनामध्ये नमूद करून आपण त्या समस्यांवर राष्ट्रपतींचे लक्ष वेधले पाहिजे. सर्व पक्षीय नेते वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन सादर करतील, परंतु त्यामध्ये आपण ह्या प्रमुख मागण्या मांडल्या पाहिजेत, जेणेकरून राष्ट्रपतींचे लक्ष या शेगावसाठी गेले आणि त्यांनी जर राज्य सरकारला किंवा संबंधित मंत्रिमंडळाला आदेश देऊन किंवा विनंती करून जर शेगाव सारख्या ठिकाणी एखादी मोठी MIDC, एखादा उद्योग किंवा सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नावर काहीतरी ठोस निर्णय घेण्याचे सूचित केले तर नक्कीच या ठिकाणी हा मोठा प्रश्न सुटू शकतो. यासाठी आपण सर्वांनी या प्रमुख मागण्या आहेत त्या राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. शेगाव सारख्या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक श्रींच्या दर्शनासाठी येतात. या ठिकाणी येत असताना शेगाव रेल्वे स्टेशनवर अद्यापही सर्व गाड्यांना थांबा मिळालेला नाही. त्यामुळे ज्या गाड्या शेगावला थांबत नाहीत अशा गाडीने जर भाविक आले तर त्यांना अकोला येथे उतरून परत वापस शेगाव येथे यावं लागते. त्यामुळे या ठिकाणी सर्व गाड्यांना थांबा देण्याची खूप गरज आहे. याकरिता ही मागणी देखील आपण सर्वांनी राष्ट्रपतींच्या निवेदनामध्ये घेतली पाहिजे अशी सर्वांना विनंती करतो. तत्पूर्वी अद्याप राष्ट्रपतींना येण्यासाठी 20 दिवसाचा कालावधी बाकी आहे, परंतु शेगाव शहरातील विविध चौकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक असतील, श्री अग्रसेन महाराज चौक असेल किंवा MSEB चौक असेल, या सर्व ठिकाणी रस्त्यावर खूप मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत. यामुळे अनेक दुचाक्या स्लिप होतात, अनेक लहान मोठ्या वाहनांचे अपघात होतात. ज्यावेळी VVIP चा दौरा लागतो त्यावेळी हे रस्ते सर्व डागडुजीने दुरुस्त करण्यात येतात, परंतु काही दिवसानंतरच पुन्हा यांची परिस्थिती जैसे थे होऊन जाते. त्यामुळे या ठिकाणी योगायोगाने राष्ट्रपतींचा दौरा लागलेला आहे. त्या अनुषंगाने शासनाकडून शेगाव नगरपालिकेसाठी किंवा या रस्त्याच्या विकास कामांसाठी भरघोस निधीची गरज आहे. तातडीने जर या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला तर शेगाव शहराच्या विकासात राष्ट्रपती येण्यापूर्वीच भर पडेल ही अपेक्षा शेगावकरांना आहे. शेगाव शहरामध्ये आज अनेक डिवायडर तुटलेले आहेत. अनेक डिवायडर मधील जे विद्युत पोल आहेत ते विद्युत पोलवरील लाईट बंद आहेत. शेगाव सारख्या ठिकाणी अशी परिस्थिती असल्याने आता निधीची गरज आहे आणि हा निधी जर राष्ट्रपती महोदयांच्या दौऱ्यापूर्वी जर मिळाला तर येत्या 20 दिवसात चांगल्या प्रकारे दर्जेदार सुविधा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात. आणि MSEB चौकातील जो महत्वाचा मुद्दा आहे की त्या ठिकाणी पेवर ब्लॉक लावले होते, त्यानंतर ते उखडून निघतात आणि बऱ्याच ठिकाणी गतिरोधक नव्हते, त्यामुळे त्या ठिकाणी अपघाताची शक्यता आहे. बरेच अपघात यापूर्वी घडलेले आहेत. असे असताना जर राष्ट्रपती महोदय येण्यापूर्वी जर निधी मिळाला आणि ते काम जर तातडीने पूर्ण झाले तर नक्कीच राष्ट्रपतींचा दौरा हा शेगाव शहराच्या विकासासाठी भाग्याचा ठरेल आणि शेगाव शहराच्या विकासाला चालना देणारा ठरेल. त्यामुळे ही मागणी तर आहेच, परंतु माझी सर्वपक्षीय नेत्यांना, सर्व सामाजिक संघटनांना, सर्वांना विनंती आहे की शेगाव शहरामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचा जो महत्वाचा प्रश्न आहे, आज 2 ते 3 हजाराच्या वर सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि बरेचसे सुशिक्षित बेरोजगार पुणे मुंबई सारख्या ठिकाणी कंपनीमध्ये कामाला गेलेले आहेत, त्यांचाही मोठा प्रश्न आहे. अशा सर्व लोकांसाठी आपण एक शेगावमध्ये मोठा 2-3 हजार लोक कामाला लागतील असा एखादा उद्योग आणला पाहिजे की त्यासाठी राष्ट्रपती महोदयांकडे विनंती केली पाहिजे.
राष्ट्रपती महोदय हे उद्योगाची घोषणा करू शकत नाहीत, परंतु ते राज्य सरकारला किंवा संबंधित मंत्रिमंडळाला, मुख्यमंत्र्यांना विनंती वजा निवेदन सादर करू शकतात की शेगाव सारख्या ठिकाणी एखादी MIDC उभारा किंवा शेगाव सारख्या भागामध्ये एखादा उद्योग द्यावा. तो उद्योग शेतीमालावर असू शकतो. शेतीमालावर असला तर आणखी चांगला, त्या ठिकाणी बेरोजगार देखील कामाला लागू शकतात आणि शेतकऱ्यांच्या मालावर प्रक्रिया होत असल्याने शेतकऱ्यांना त्या मालाचा चांगला मोबदला मिळू शकतो. अशा प्रकारे राष्ट्रपती महोदय या शेगाव शहरात येत आहेत आणि त्या संधीचे सोने आपण केले पाहिजे, अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.